नमस्कार, मी Dinesh Ahire आणि आज तुमच्यासमोर लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आपण काल पाहिलं की विरार चंदनसार या विभागामध्ये प्रताप नाईक या व्यक्तीचं टँकरच्या खाली येऊन मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्याची बातमी कळताच मी वसई विरार महानगरपालिकेचे अनेक अधिकारी आहेत यांच्याशी मग चर्चा झाली की अशा प्रकारे चर्चा झाली की ते रस्त्याचं काम खरं तर वसई विरारमध्ये सध्या पाऊस पडतोय, पण याच्या अगोदर 4 ते 8 दिवस मागे मध्ये पाऊस नव्हता. तर पाऊस नव्हता त्यावेळी वसई विरार महानगरपालिकेने संपूर्ण रस्त्याची डागडुजी करणं गरजेचं होतं आणि ती केली नाही आहे. आज आपण पाहिलं की गणपती बाप्पांचं ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशी विरारमध्ये एक मोठी दुर्घटना झाली. ती दुर्घटना अशी होती की एक बिल्डिंग कोसळून त्या बिल्डिंगमध्ये 17 लोकांचा बळी गेला आणि बळी गेल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये म्हणजेच काल आपल्या देवीचं आगमन, नवरात्रोत्सव पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी प्रताप नाईक नावाचा व्यक्ती जो आपल्या देवीची मूर्ती आणण्यासाठी चंदनसारकडून साईनाथकडे चालले होते आणि त्यांना जो पाण्याचा टँकर होता त्या टँकरने धडक दिली आणि धडक दिल्यानंतर बाजूलाच म्हणजे चंदनसारचं RTO कार्यालय आहे, या RTO कार्यालयाच्या बाजूलाच एक मोठा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये गाडी गेल्यानंतर ती ॲक्टिवाची स्लिप झाली आणि त्यांचं डोकं जे होतं ते टँकरच्या टायरखाली गेलं. सो त्याच्यामध्ये त्यांचा एक दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु हा प्रकार आता संपूर्ण आपण मीडियामध्ये, न्यूज चॅनलमध्ये किंवा संपूर्ण सोशल मीडियामध्ये पाहतोय. परंतु हे सांगण्याचा उद्देश असा आहे की मागील अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून माझे अनेक पत्रव्यवहार आहेत, अनेक लोकांचे, अनेक पक्षांचे, अनेक कार्यकर्त्यांचे, अनेक समाजसेवकांचे पत्रव्यवहार आहेत की आपणाकडे वेळ आहे, आपण रस्त्याची कामं किंवा रस्त्याची डागडुजी करणं गरजेचं आहे, तर ती करत नाही आहेत. याच्यामध्ये मेन मुद्दा असा आहे की अमृत जल योजनेची जी लाईन आहे, जे वसई विरारला आलेलं पाणी, हे पाणी अमृत जल योजनेतून आलेलं आहे आणि संपूर्ण जी लाईन आहे ही अमृत जल योजनेतून खोदलेली आहे. विरार हायवेपासून विरार सिटीमध्ये येणारी जी लाईन आहे ही लाईन खोदली आहे आणि त्या विभागाचे जे डेप्युटी इंजिनियर आहेत श्री सुरेंद्र ठाकरे साहेब, या ठाकरे साहेबांशी मी वारंवार त्यांना सांगतोय की सर, जे अमृत योजनेची जी मोठी लाईन आलेली आहे त्या लाईन आले ते खड्डे वगैरे भरणं गरजेचं आहे. खरं तर तो एक GR आहे, आदेश आहे की आदेशमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या अमृत जल योजनेची लाईन टाकायची आहे किंवा गुजरात गॅसची लाईन टाकायची आहे, त्याच्यामध्ये स्पेसिफिक असा उल्लेख आहे की जर तुम्ही रस्ता खोदताय तर त्याच्यामध्ये तुम्ही तो रस्ता पुन्हा बांधणं, पुन्हा रिपेअर करणं गरजेचं आहे की खोदलेल्या रस्त्यावर तुम्ही BMBC वगैरे पूर्ण करून प्रॉपर तो रस्ता आहे या परिस्थितीमध्ये ठेवणं गरजेचं आहे. जी विरार हायवेपासून म्हणजे कनेरपासून विरारमध्ये आलेली अमृत जल योजनेची लाईन, या लाईन फक्त त्यांनी लाईन खोदण्यासाठी पूर्ण खोदली टाकण्यासाठी आणि पुन्हा त्या लाईनवर कोणत्याही प्रकारचं कॉन्क्रिटीकरण केलं गेलं नाही आहे. आता हे मी काल अधिकाऱ्यांना फोन केला, श्री सुरेंद्र ठाकरे साहेबांना, आणि त्यांना ही हकीकत सांगितली. त्यांचं एक उत्तर मस्त आलं उत्तर की साहेब आम्ही करणार होतो, करणार आहे, आमचं प्लॅनिंग चालू आहे. मग एवढा दिवस झक मारत होते का त्या केबिनमध्ये बसून? हा अधिकारी सुरेंद्र ठाकरे, मी याच्या अगोदर ह्या सुरेंद्र ठाकरेंच्या विषयी वसई विरार महानगरपालिका मुख्यालयाच्या पायरीवर मी आंदोलनाला बसलो होतो. ह्या व्यक्तीला लोकांशी बोलण्याची अजिबात पद्धत नाही आहे आणि ह्या अधिकाऱ्याला लोकांनी फोन केले तरी ती व्यक्ती अजिबात लोकांचं ऐकत नाही आहे. सो काल मी त्यांना 4 फोन केले आणि फोन केल्यानंतर त्यांनी ॲक्च्युअल फोन उचलले नाही आहेत, परंतु काही कालांतराने मला त्यांचा फोन आला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही त्याच्यावर वर्क करतो आहे, करणार होतो, करणार आहे, थोडा वेळ लागेल. एखादा जबाबदार अधिकारी याचे असे उत्तर असणं हे किती शोभादायक आहे हे आयुक्तांनी असल्या अधिकाऱ्यांना सांगणं किंवा समजवणं गरजेचं आहे. अनेक वर्ष हा अधिकारी याच चेअरवर, याच खुर्चीवर आणि ह्याच डिपार्टमेंटमध्ये आहे. खरं तर याच्याविषयी अनेक लोक आंदोलनं करतायत, उपोषणं करतायत, परंतु ह्या अधिकाऱ्याला एवढा आयुक्तांचा सपोर्ट का, सहकार्य का? मी मध्ये एक चांगलं प्रकरण त्यांना सांगितलं होतं की जी अमृत योजनेची जी मुख्य लाईन आहे या लाईनवरून अनेक ठिकाणी शहरामध्ये पाणी चोरी होते आणि मी स्वतः पकडून दिलेले आहे, परंतु ह्या अधिकाऱ्याने त्या ठिकाणी त्या कनेक्शनवर कारवाई करण्याची तसदीही घेतली नाही. म्हणजे फक्त ह्या व्यक्तीला त्याचं महिन्याचं कलेक्शन भेटलं की त्या ठिकाणी हा व्यक्ती शांत बसतो. सो स्टेशन चंदनसारपासून जी लाईन आलेली आहे या लाईनवर, अमृत योजनेची लाईनवर पूर्ण संपूर्ण यांनी BMBC करून पूर्ण रस्ता हा बनवणं गरजेचं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आयुक्तांना, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता आणि ह्या विभागाचा भ्रष्ट अधिकारी सुरेंद्र ठाकरे यांना मी स्पष्ट सांगतोय, जर आपण या 4 दिवसामध्ये रस्त्याचं काम जर सुरू केलं नाही पाऊस थांबल्यानंतर, तुमची संपूर्ण यंत्रणा रेडी ठेवणं गरजेचं आहे. ज्या दिवशी पाऊस कमी होईल त्या दिवशी तुम्ही कारवाई करणं गरजेचं आहे, काम करणं गरजेचं आहे. जर त्या 4 दिवसात पाऊस कमी झाला आणि तुम्ही जर काम केलं नाही तर तुमची खुर्ची जी आहे ही खुर्ची उचलून घेऊन जाण्याची जबाबदारी आणि तयारी दिनेश अहिरची असेल, एवढं लक्षात घ्यायचं. मग तुम्हाला जे काही गुन्हे दाखल करायचे ते करा, कारण तुम्ही काय करणार गुन्हे हे दाखल मला माहिती आहे. आणि तुमच्या असल्या फालतू धमक्यांना, गुन्ह्यांना आजपर्यंत Dinesh Ahire घाबरला नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.